नमस्कार मंडळी, डॉक्टर, प्रभावी वक्ते, अभिनेता, अव्वल राजकारणी असे व्यक्तिमत्व असणारे दिग्गज कलाकार, सगळ्यांचे आवडते व्यक्ती म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज अशा दोन्हीही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात जाऊन पोहोचले आहेत. एवढंच काय, तर सध्या साधी वेशात जरी त्यांची टीव्हीवरती जाहिरात पाहिली तर लहानपासून ते म्हातारवयांपर्यंतची व्यक्ती संभाजी या नावानेच संबोधते. असे डॉक्टर अमोल कोल्हे हे एक भारतीय चित्रपट अभिनेते तसेच राजकारणी आहेत. स्वराज्य रक्षक संभाजी या मराठी टीव्ही मालिकेत त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली आहे. तसेच ते प्रभावी वक्ते देखील आहेत. तसं पाहायला गेले तर ते डॉक्टर आहेत. तर आज आपण त्यांची मुलगी कोण आहे व काय करते हे जाणूया. अमोल कोल्हे यांच्या मुलीचे नाव आद्या कोल्हे असं आहे. ती पण आपल्या बाबाप्रमाणेच खूप हुशार आणि गोड गोंडस अभिनेत्री आहे. सोनी मराठीवरील स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेत आद्याने तारा राणीची बालपणीची भूमिका साकारली आहे. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकीची जोडी आवडली का? नक्की कमेंट करून सांगा आणि या बापलेकीसाठी एक लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.